मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आज लाईव्हला येण्याचं कारण म्हणजे आज आपला हिंद केसरी हरणा हा भीमा भीमा कृषी प्रदर्शनमध्ये आलेला आहे आणि त्याला पाहण्यासाठी पण अशी अतोनात गर्दी झालेली आहे. हरण्याचं राज्य केवळ मैदानापुरतंच मर्यादित नसून तो कुठेही कोणत्याही गावामध्ये गेला, सिटीमध्ये आला तरी त्याला पाहण्यासाठी अतोनात अशी गर्दी होते. ती आपल्या चॅनलद्वारे मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा. ही गर्दी आलेली आहे टल्ली मित्रांनो फक्त आपल्या हरण्याला पाहण्यासाठी, ज्याचं राज्य हे फक्त मैदानावरच नसून तर लोकांच्या मनामध्ये देखील आहे. मामा कुठून आलाय?
अंबापूर.
आपण हरण्याला बघण्यासाठी.
हरण्याला लय वेळा बघितलं.
होय काय, मैदानावर?
होय, मैदानावर.
परंतु आता प्रदर्शनात बघून कसं वाटतंय?
छान वाटते एकदम, एक नंबर.
हो एनडी भाऊ, हो एनडी भाऊ, लक्ष असू दे गरिबांच्याकडे.
आणि असणार.
तर मित्रांनो, आपले एनडी भाऊ देखील इथे उपस्थित आहे आपल्या हरण्याजवळ. तर मित्रांनो, हरण्याच्या चारही बाजूने आपल्या गर्दीच गर्दी पाहू शकताय तुम्ही.
हो अप्पा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. काय कधी आलाय? होय काय संदीप भाऊ गेले? तर मित्रांनो, हरण्या आपला पाहू शकताय तुम्ही निवांत मध्ये उभा उभा असताना आणि मैदानावर असताना पण त्याची परिस्थिती तुम्ही पाहिलीच असेल.
आला काय चिक्या आहे?
आणि या बाजूला तुम्ही मित्रांनो पाहू शकता विविध प्रकारच्या घोड्यांच्या प्रजाती आहेत इथे.
तीन चार इंच
तर मित्रांनो, इथे येऊन लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे फक्त आणि फक्त आपल्या हरण्यासाठीच. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. Thank you.